लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता साह सुनो शिवस्येषा मुद्रा भद्राय आयते. नमस्कार. अखंड भारताचं आराध्य दैवत शिवछत्रपती शिवरायांना आणि उपस्थित सर्वांना अभिवादन करून मी वीणा गावडे तुमच्यासमोर विषय मांडते, छत्रपती शिवरायांची जलनीती आणि आत्ताच्या एकविसाव्या शतकातील भारतातील सागरी सुरक्षा आणि सामर्थ्य. शौर्य, लढाया अशा अनेक अद्वितीय गुणांनी छत्रपती शिवरायांनी फक्त महाराष्ट्रच नव्हे तर अवघ्या भारताच्या हृदयावर आपलं वर्चस्व निर्माण केलं होतं. भारतातील प्रत्येकाच्या हृदयावर शिवरायांचं नाव कोरलं आहे. शिवरायांची लढाया आणि जी काही वृत्ती होती ती फक्त हे जे गुण होते ते शिवरायांचे खरंच अव अविस्मरणीय होते. राजांनी दुष्काळ, परिस्थिती, जलनीती अशा कित्येक समस्या ठरू पाहणाऱ्या विचारांवर त्या काळी सुसंगत विचार केला होता. म्हणूनच खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे ठरतात. छत्रपती शिवाजी महाराजांची ऐदिप्यमान कारकिर्दी म्हणजे मराठ्यांच्या इतिहासातील एक सुवर्णकाळ होय. आणि शिवरायांच्या या तेजस्वी कारकिर्दीनंतर हिंदुस्थानाच्या इतिहासाला एक क्रांतिकारक वळण लागलं. छत्रपती शिवरायांनी एकाच वेळी अनेक आघाड्या स्वीकारल्या, कित्येक धोरणं राबवली आणि त्यातीलच एक म्हणजे हिंदुस्थानातील जलव्यवस्थापन, शिवरायांचं जलव्यवस्थापन. शिवरायांच्या हातात तब्बल तीनशे साठ किल्ले होते आणि या सर्वच किल्ल्यांवर आपल्याला उत्कृष्ट असं पाण्याचं नियोजन पाहायला मिळतं. कामंदकीय नीतिसार या ग्रंथात दुर्ग कसा असावा किंवा दुर्गावर काय काय असेल तर तो सर्वोत्तम मानावा याबद्दल काही श्लोक लिहिले आहेत. त्यातीलच एक म्हणजे जलानुपयत यंत्राभय वीर योद्धेर्यधिश्रित भुक्ती प्रधानामार्चा दुर्गम समनुमेये. अर्थात आचार्यांच्या मते ज्या दुर्गावर जल, अन्न, आयुध, यंत्र, वीर, योद्धे या सर्वांनी युक्त आणि संरक्षणासाठी सज्ज असणारा दुर्ग हा सर्वोत्तम मानावा. पण जर का त्या दुर्गावर जलच नसेल तर या सर्व गोष्टी असूनही नगण्यच ठरतात. म्हणजे जलाला त्यांनी सर्वात महत्त्वाचं स्थान दिलं आहे आणि हेच शिवरायांनी जाणलं होतं. म्हणून शिवरायांनी जेव्हा राजधानीसाठी रायगडाची निश्चिती केली आणि तिथल्या बांधकामासाठी त्यांनी आज्ञा सोडल्या, त्यावेळी कल्याणचे सुभेदार आबाजी सोनदेव यांना पन्नास हजार होन दिले गेले आणि त्यातील चाळीस हजार होन म्हणजे चाळीस टक्के होन हे फक्त पाण्याच्या नियोजनासाठी राखून ठेवले गेले. आता एवढ्या रकमेतून एवढी मोठी रक्कम ही फक्त पाण्याच्या नियोजनासाठी राखून ठेवणे म्हणजे यावरूनच आपल्याला शिवरायांचं जलव्यवस्थापन कसं होतं हे निदर्शनास येतं. छत्रपती शिवरायांचे हे किल्ले आणि इतिहास आपल्याला सदैव प्रेरणा देतात. दुर्गम भागात बांधलेल्या या किल्ल्यांवर मोठ्या प्रमाणात अश्वदळ असायचं, सैनिकांचं वास्तव्य असायचं आणि त्यांच्या.
पाण्याची गरज लक्षात घेता शिवरायांनी तिथल्या किल्ल्यांवर तळी निर्माण केली होती. शिवरायांनी किल्ला बांधताना आधी खडक फोडून तळी बांधावी असं आज्ञापत्रच लिहिलं होतं. तसंच शिवरायांनी सोळाशे छप्पन्न मध्ये शिवापूर खेड येथून वाहणाऱ्या आंबील नदीच्या ओढ्यावर स्वराज्यातील पहिलं धरण बांधून तिथल्या प्रजेच्या पिण्याच्या पाण्याची आणि शेतीच्या पाण्याची सोय केली. अरे एवढंच नव्हे तर रायगडावरील पद्मावती तलाव, राणीवसा तलाव, चंद्रकोर तलाव, गंगासागर तलाव, हनुमान टाके, बारा टाके, सिंहगडावरील देव टाके, प्रतापगडावरील भवानी तलाव, पुरंदरावरील राजाणे तलाव, पन्हाळावरील सोनाळे तलाव ही सर्व जलस्थानं आजही अस्तित्वात आहेत आणि भारताला शिवाजी महाराजांच्या जलव्यवस्थापनाची साक्ष देत आहेत. आता शिवरायां शिवरायांनी एवढंच केलं नाही तर आपल्या कोकण किनारपट्टीच्या रक्षणासाठी त्यांनी एक भली मोठी सुरक्षा यंत्रणा उभारली. त्यालाच आता मराठा आरमार असं म्हणतात. आणि शिवरायांनी सिद्धी, पोर्तुगीज, इंग्रज यांच्यापासून आपली सागरी सीमा वाचवण्यासाठी विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, खांदेरी यांसारखे जलदुर्ग बांधले आणि स्वतःची युद्ध नौका तयार केली. थोडक्यात शिवरायांनी जलदुर्ग आणि सज्ज आरमार यांच्या बळावर एक अभेद्य अशी सागरी सीमा निर्माण केली आणि म्हणूनच आपलं हिंदवी स्वराज्य हे सुरक्षित राहिलं. शिवरायांनी समोरून संकट येणार त्यापूर्वी त्यावर मात कशी करता येईल याचं नियोजन केलं होतं. पण जर का आत्ताच्या एकविसाव्या शतकात त्याचा विचार केला तर सव्वीस अकरा सारख्या हल्ल्यानंतर आपली सुरक्षा यंत्रणा ही मजबूत असायला हवी हा विचार इथल्या महाराष्ट्रात प्रत्येकाच्या डोक्यात येतो. आता समुद्र किनारपट्टी सात हजार पाचशे किलोमीटरपेक्षा जास्त आहे आणि या समुद्र किनारपट्टीच्या रक्षणासाठी भारतीय नौदल, तटरक्षक दल आणि सागरी पोलीस यांच्या त्रिस्तरीय संरचनेद्वारे सुरक्षा पुरवली जाते. भारतीय नौदल आंतरराष्ट्रीय सागरी सीमा क्षेत्रात नौदल तटरक्ष तटरक्षक दल दोनशे आणि सागरी पोलीस विशेष आर्थिक क्षेत्रात आणि बारा मैलाच्या किनारपट्टीच्या क्षेत्रात गस्त घालत आहे. सागरी पोलीस किनारपट्टीवर रडार यंत्रणांची साखळी उभारली असून बारा मैलाच्या कक्षेत गस्त घालतात आणि संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवलं जातं. सागर धोरणाअंतर्गत शेजारील देशांशी सहकार्य करून भारताच्या सुरक्षेवर भर दिली जात आहे. राज्य पोलिसांना तटरक्षक दलाद्वारे प्रशिक्षण दिलं जात आहे. आता हिंदी महासागर क्षेत्रात सुरक्षा, शांतता सुनिश्चित करण्यासाठी मोठ्या प्रदेशातील सर्वांसाठी वाढ आणि सुरक्षा या धोरणांवर भारत भर देत आहे. आपत्ती आणि आपत्कालीन परिस्थितीत भारतीय नौदल सर्वात आधी मदत पोहोचवणारी शक्ती बनले आहे.
जागतिक व्यापारासाठी सागरी मार्गाच्या सुरक्षा आणि त्यावरील अवलंबित्व लक्षात घेऊन नौदलाची भूमिका सक्रिय बनली आहे. सी विजल एकवीस आणि टोपेक्स एकवीस यासारख्या युद्ध सरावांद्वारे शांतता आणि सुरक्षा, या युद्धकाळात जी काही शांतता आणि सुरक्षा होते त्यावर भारत भर देत आहे. I N S Vikrant सारख्या I N S Vikrant सारख्या युद्धनौका, पाणबुड्या आणि त्यांच्या ताफांमुळे नौदलाची सामरिक सज्जता तपासली जाते. सेशल्स, मालदीव आणि श्रीलंका यांसारख्या देशांना मदत आणि युद्धनौका तैनात करून भारत निव्वळ पुरवठादार म्हणून उभा आहे. आणि भारताची सागरी सुरक्षा ही फक्त विस्तारवादासाठी नसून समोरून येणाऱ्या संकटाला तोंड देण्याची सक्रिय सज्जता तपासली जात आहे. आणि भारत आता फक्त आयात न करता स्वदेशी पाणबुड्या, युद्धनौका आणि विमानवाहू नौका तयार करण्यावर भर देत आहे. भारताच्या हिंद क्षेत्रात भारताचं वर्चस्व टिकवून ठेवणे, सागरी चौरस आणि मानवी तस्करी रोखणे ही महत्वाची आव्हाने आहेत. आधुनिक युद्ध ही आता केवळ भौतिक नसून त्यावर सायबर हल्ल्यांचा धोकाही वाढला आहे, ज्यामुळे सायबर सुरक्षा आणि जी काही ऑपरेशनल सुरक्षा आहे ती सर्वात महत्वाची ठरत आहे. आणि सागरी सुरक्षा म्हटल्यानंतर ही फक्त सीमा सुरक्षेपर्यंत मर्यादित नसून त्यात आर्थिक सुरक्षा, तसेच पर्यावरणीय सागरी सुरक्षा, आपत्ती व्यवस्थापन या सर्वांचाही समावेश त्यात आहे. आणि भारत हा हिंद प्रशांत क्षेत्रात चीनच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी आफ्रिका, जपान या देशां देशांच्या भागीदारीने भारत सुरक्षा यंत्रणांवर आता जास्त भर देत आहे आणि भारताची शक्तीही वाढली आहे. या सर्व सुरक्षा यंत्रणा यांची साखळी खूप मोठी आहे, त्यापर्यंत आपण तर पोहोचू शकत नाही, पण आपल्या हाताने जे काही आपल्याला एक खारीचा वाटा जे काही करता येईल आपल्या कोकण किनारपट्टीच्या रक्षणासाठी याचा विचार प्रत्येकाने करायला हवा. आपण ज्यावेळी पर्यटक म्हणून समुद्र किनारपट्टीवर जातो, बिस्लरीची बॉटल तिथेच फेकतो. सागरी स्वच्छता राखणं हेही तेवढंच महत्वाचं आहे. पर्यटक म्हणून आपण ज्यावेळी समुद्र किनारपट्टीवर जाऊ त्यावेळी तिथली स्वच्छता ही सर्वात महत्वाची आहे याचा विचार प्रत्येकाच्या डोक्यात असायला हवा. आणि आपली ही कोकण किनारपट्टी संरक्षित राहील, सुरक्षित आणि स्वच्छ राहील याचा विचार आणि यासाठी जे काही करता येईल ते प्रत्येकाने करूया आणि आपली कोकण किनारपट्टी सदैव सुरक्षित ठेवूया, एवढंच सांगेन. धन्यवाद.